ज. ग. नटावदकर कनिष्ठ महाविद्यालयात आज जागतिक सी ए दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आई सरस्वतीच्या प्रतिमेस माल्यार्पण करून झाली. महाविद्यालयातील ज्येष्ठ प्राध्यापक एस के चौधरी, पर्यवेक्षक प्राध्यापक एस एफ सोनार, वाणिज्य विभागामार्फत ज ग नटावदकर कनिष्ठ महाविद्यालयातील सी ए प्राध्यापक कृष्णा गांधी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी इयत्ता बारावी वाणिज्य शाखेतील विद्यार्थिनी संजना, ईश्वरी आणि अदिती यांनी प्राध्यापक कृष्णा गांधी यांची मुलाखत घेतली. मुलाखतीमधूनच गांधी यांनी सी ए परीक्षेची तयारी कशी करायची, पेपर कसा सोडवायचा, राष्ट्र उभारणीत सी एचा कसा सिंहाचा वाटा असतो, अपयशाला न घाबरता परीक्षेला सामोरे कसे जायचे, सी ए होण्यासाठी माझी प्रेरणा, तयारी, वाणिज्य शाखेत असलेले विविध अभ्यासक्रम, या पेशात असलेली आचारसंहिता व नीतिमूल्य अशा विविध प्रश्नांना उत्तर देऊन विद्यार्थ्यांचे शंका समाधान केले. यावेळी प्राध्यापक गांधी यांनी स्वतःजवळ आत्मविश्वास बाळगा, तुम्ही नक्की जग जिंकाल असा मोलाचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्तावना प्राध्यापक वर्षा घासकडबी यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापक नितीन अन्नदाते यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक वृंद यांचे सहकार्य लाभले. महाविद्यालयाच्या प्राचार्या सौ सुहासिनी नटावदकर मॅम यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.